नमस्कार, Kajal's Recipes आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीमध्ये आवळे खूप छान मिळतात. आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत, म्हणूनच वर्षभर आवळा टिकवून ठेवण्यासाठी आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. असा आवळा खायचा म्हटलं की आपण कोणीच खात नाही, पण मोरावळा केला तर सगळे अगदी आवडीने खातात आणि आपण सगळ्यांनीच रोज एकतरी आवळा खाल्लाच पाहिजे. यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे मिळतात. रेसिपी संपूर्ण पहा. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मोरावळा बनवण्यासाठी एक किलो आवळा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही ते आवळे घेऊ शकता. बाजारातून आवळे आणताना ते निवडून आणायचे आहे, त्याच्यावरती जास्त असे डाग नसावे, खराब झालेले नसावे. आवळे बाजारातून आणल्यानंतर ते स्वच्छ असे धुवून आपल्याला घ्यायचे आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. इथे मी हे स्वच्छ असे आवळे धुवून घेतलेले आहेत आणि या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत, कारण की हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत ना, यासाठी या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. इथे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. याच्यावरती आता आपण ही आवळ्यांची चाळण ठेवणार आहोत आणि हे आवळे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. जर तुमची चाळण छोटी असेल आणि सगळे आवळे एकदम बसत नसतील तर दोन टायमिंगला तुम्ही हे आवळे वाफवून घेऊ शकता. याच्यावरती झाकण ठेवून हे आता आवळे आपण वाफवून घेऊयात. पंधरा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून आवळे चेक करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता की आवळ्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि हलक्या हलक्यावरून थोड्याशा चिरासुद्धा पडलेल्या आहेत. आवळे इथे आपले शिजलेले आहेत. गॅस बंद करून चाळण काढून घेऊयात आणि खाली थंड करायला ठेवून देऊयात. हलकेसे आवळे इथे आपले थंड झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आता आपल्याला हे टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये जर एक्स्ट्राचं जे पाणी असेल तर ते निघून जाईल. जर तुम्हाला अशा पद्धतीने टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे नसतील तर पंधरा वीस मिनिटं तुम्ही हे आवळे फॅनखाली सुद्धा ठेवू शकता. इथे मी हे टिश्यू पेपरने अशा पद्धतीने पुसून घेत आहे. आवळ्यामध्ये जास्त पाण्याचा अंश राहू नये यासाठी आपण हे आवळे छान असे पुसून घेतलेले आहेत. इथे आवळे पुसून झालेले आहेत आणि याला वरून असे मी काटे चमच्याने टोचेसुद्धा मारून घेतलेले आहेत किंवा सुरीने सुद्धा तुम्ही मारून घेऊ शकता. इथे हा व्हिडिओ माझ्याकडून शूट झालेला नाही यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. आणि हे सगळे आवळे मी या कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. आणि कढई आपल्याला इथे आता गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅस चालू करायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे आठशे ग्रॅम बारीक चिरलेला गूळ. एक किलो आवळ्यांसाठी आपल्याला आठशे ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे.
आणि त्याचसोबत आपल्याला इथे शंभर ग्रॅम साखर घालायची आहे. इथे मी ही शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. मेजरिंग कपने तुम्ही इथे अर्धा कप साखर घालू शकता. साखर इथे आपण का घातली आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथे गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आपल्याला हे साखर आणि गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वर खाली करत हे आपल्याला हलवत राहायचं आहे. गूळ आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठे खडे घेतले ना तर विरघळायला खूप जास्त वेळ लागणार, त्यामुळे गूळ व्यवस्थित असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता की गूळ आणि साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता हा पाक आपल्याला आटवून घ्यायचा आहे. चिकटसर असा होईपर्यंत हे आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. कडक पाक वगैरे करायचा नाही, यातील पाण्याचा अंश निघून गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे आता आटवून घ्यायचं आहे. इथे मी आता तीन ते चार वेलची घालून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे अख्खी वेलची नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला असं चिकटसर पाक झालेला कळत नसेल किंवा तुम्हाला असं पाण्याचा अंश आटला की नाही हे कळत नसेल तर तुम्ही घड्याळ लावून अर्धा तास हे तुम्ही आटवून घेऊ शकता. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, झाकण थोडंसं असं शिल्लक ठेवायचं. पंधरा मिनटं इथे झालेले आहेत, आपले आवळे शिजतायत. इथे आता तुम्ही बघू शकता की आवळ्यांचा कलर पहिल्यापेक्षा खूप चेंज झालेला आहे. छान असा पाक आता आवळा प्यायला लागलेले आहेत, याच्यामध्ये पाक मुरायला लागलेला आहे. पण अजून इथे आपले हे आवळे तयार झालेले नाहीत. अजून आपल्याला हे पंधरा मिनटं ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्ही घड्याळ लावून अर्धा तास आवळे शिजण्यासाठी ठेवाल ना तेव्हाही तुम्हाला मध्ये मध्ये आवळे हलवून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवताना ते पूर्ण ठेवायचं नाही, नाहीतर सगळा पाक उतू जाईल. इथे आता मी परत झाकण ठेवत आहे आणि परत पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आवळ्यांनी किती छान असा पाक पिलेला आहे. पूर्ण अर्धा तास इथे मी हे आवळे छान असे पाकामध्ये शिजवून घेतलेले आहेत आणि पाक ही पहिल्यापेक्षा घट्ट झालेला आहे. इथे आता आपला आवळा छान असा परफेक्ट शिजला गेलेला आहे. गॅस बंद करूयात. तुम्हाला इथे मी दाखवत आहे की पाक अजिबात कडक वगैरे झालेला नाही, छान असा चिकटसर पाक झाला पाहिजे, म्हणजे आवळ्यामध्ये छान आतपर्यंत पाक मुरला जातो आणि आवळा खाताना छान लागतो. गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. इथे मी आता कढई खाली उतरवून घेतलेली आहे आणि हे आवळे आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हे मी असेच कढईमध्ये रात्रभर ठेवणार आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे भरणीमध्ये भरून घ्यायचे आहेत.
इथे आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवत आहे. तुम्ही बघू शकता की आवळ्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि पाकसुद्धा अजिबात घट्ट वगैरे झालेला नाही, कडक वगैरे झालेला नाही, जसं आपल्याला हवं आहे तसाच आहे. इथे तुम्ही बघू शकता की आवळ्यांनी पाकसुद्धा मस्त असा पिलेला आहे. हा एक आवळा तुम्हाला मी ते दाखवत आहे. किती छान असा मोरावळा आपला तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. साखर वापरल्यामुळे पाक घट्ट होत नाही, कडक होत नाही आणि आवळ्याला छान अशी चकाकीसुद्धा येते. यासाठी आपण इथे साखर वापरलेली आहे. मस्त असा आपला मोरावळा इथे तयार झालेला आहे. मोरावळा बनवत असताना त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे आणि काचेची भरणी जी वापरू ना ती व्यवस्थित कोरडी असली पाहिजे, म्हणजे आपला मोरावळा मस्त असा वर्षभर टिकतो, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. छान असा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आणि अगदी वर्षभर याचा आस्वाद घ्यायचा. एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.